नमस्कार सर.
नमस्कार.
मी तानाजी साळुंके, GROVISION ECOCARE PVT LTD कंपनीतर्फे आपण आज कर्नाटक या ठिकाणी बोरगी या गावामध्ये आपण त्यांच्या काय शेतकऱ्यांच्या प्लॉटला औषध दिलेली होती. त्याबद्दल त्यांनी काय काय रिझल्ट आला कसा आला, किती खुश आहेत का काय, हे आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा.
प्रकाश बसवंडा कोटी, राहणार बालगाव, तालुका जिल्हा सांगली.
हां, अच्छा सर, तुम्ही ही जी आपली ग्रोव्हिजन इकोकेअरचे प्रॉडक्ट जे वापरत आहे ह्याबद्दल तुम्ही काय खुश आहे का?
एकदम खुशी आहे सर.
बरं, तुम्ही ह्याच्या काय काय वापरलं?
ते हां.
ब्रह्मास्त्र, वरदान, बाराचे ॲक्टिवेटर, हां, ही वापरलं.
बराच. फॅक्टरी.
वरून स्प्रेला ग्रो बहार आणि ग्रो 77चा स्प्रे टाकलेले.
बरोबर बरोबर.
किती दोन स्प्रे झाले ना वरून?
हां, दोन सर.
दोन स्प्रेमध्ये एवढी कळी निघाली.
एकदम भरपूर आहे सर.
हां, ह्याच्या आधी तुम्हाला एवढी कळी निघाली होती असं?
नाही नाही सर, अगोदर आम्ही रामा गोल्ड, ते रामा ॲग्रोटेक वापरतोय.
हां, रामा ॲग्रोटेक. बरं बरं, हां,
त्यावेळी असं काही निघलाच नाही.
बरं बरं, हां हां आता भरपूर कळी आहे, म्हणजे समाधानी आहे.
आता भरपूर आहे काही. एकदम समाधान आहे सर.
बरं बरं, आता कळी तुम्ही बघू शकता की कळीचं प्रमाण किती आहे झाडाला.
काय तो
एका झाडाला कमीत कमी 200-250 कळी आहे एका जास्त.
जास्त आहे सर, जास्त.
मी कमीत कमी 200-250 पकडली.
बरोबर बरोबर.
हां, तर कमीत कमी झाडाला आपण 200-250 कळी पकडतोय. तर शिक्षित ही सर आहेत, रिटायरमेंट सर आहेत, तर हे सांगतात की 200-250 पेक्षा जास्त कळी आहे.
जास्त आहे, जास्त.
म्हणजे एवढा रिझल्ट टॉप आहे GROVISION ECOCARE PVT LTD कंपनीच्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आवर्जून वापरा. सर, शेतकऱ्यांनी ग्रोव्हिजन कंपनी प्रॉडक्ट वापरावेत का नको?
हे वापरायचं सर, 100% वापरायचं.
अवश्य वापरू द्या. बरं बरं,
त्यामध्ये स्टिकर पण एकदम रिझल्ट चांगला आहे.
स्टिकरचा तुम्ही डेमो बघितला सर?
होय, बघितले बघितले.
तुम्ही त्याच्या आधी स्टिकर कुठल्या कंपनी वापर, वेस्टीचा वापरत होता?
हां, बेस्ट.
हा, तुम्हाला त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक वाटला आहे ना?
एकदम फरक आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे सर, धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल.
ओके.